जय महाराष्ट्र मंडळी, राज्याच्या राजकारणात खळबळ उडून देणारी महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय म्हणाले, तर ज्याने राज्याच्या राजकारणात एकच राजकीय भूकंप होणार आहे का अशी जोरदार चर्चा. एकनाथ शिंदे यांचा जीवन प्रवास बघितला झाला तर साधा शिवसैनिक, शाखा प्रमुख, त्या अगोदर रिक्षा चालक, शाखा प्रमुख झाल्यानंतर नगरसेवक, हे जे ज्या पक्षाच्या बळावर मिळवलं म्हणजेच शिवसेना या चार अक्षरामुळे आणि उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद यांच्यामुळेच त्यांना मोठं केलं. नेमकं काय झालं आणि याची जाहीर कबुलीच एकनाथ शिंदेंनी एका भाषणात दिलेली आहे. नेमकं काय झाले आणि हा व्हिडिओ कसा व्हायरल होतोय ते आपण सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि नेमकं एकनाथ शिंदे काय म्हणले आहेत ते आपण या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक करायला दोन सेकंद लागतात, व्हिडिओ नक्की लाईक करा. सविस्तर आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून म्हणजेच गेल्या दोन ते तीन वर्षापासून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात जे शीतयुद्ध सुरू आहे राज्याच्या राजकारणात, उद्धव ठाकरेंचा पक्ष एकनाथ शिंदेकडे आला, भाजपाने त्यांना धनुष्यबाण आणि चिन्हसुद्धा दिलं, परंतु उद्धव ठाकरेंनी त्यांचा संघर्ष सोडला नाही. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत मुख्यमंत्री झालेले उद्धव ठाकरे यांची खुर्ची एकनाथ शिंदेंनी भाजपासोबत येऊन ती खुर्ची स्वतःकडे घेतली, परंतु ठाकरे ते ठाकरेच, शेवटी त्या खुर्चीला सुद्धा त्यांनी लात मारून पुन्हा एकदा शिवसेनेचं आणि ठाकरेंचं वैभव पुन्हा आणणार अशी शपथ घेतल्यानंतर अनेक वेळा एकनाथ शिंदेंचे व्हिडिओ व्हायरल झाले की ते उद्धव ठाकरेंच्या पाया पडत आहेत. अनेक सभेत उद्धव ठाकरेंचं गुणगान गात आहेत. उद्धव ठाकरे यांनी असं केल्यामुळेच मी मोठा झालो अशी सुद्धा त्यांनी जाहीर कबुली दिली होती आणि त्याचाच हा एक व्हायरल व्हिडिओ सुद्धा झालेला आहे, ज्यामध्ये ते म्हणत आहेत की मी आज जो काही विरोधी पक्ष नेता होतो, जे काही आमदार आणि मंत्री सगळीकडे जी जी पदं भोगली ती फक्त शिवसेना या अक्षरामुळे आणि उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादामुळेच झालो आहे, अशी जाहीर कबुली दिलेला हा जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो आपण व्हिडिओ बघूया.
खूप आनंद आहे, कारण माझ्यासारखा कार्यकर्ता शाखा प्रमुख ते कॅबिनेट मंत्री, शिवसेनेचा नेता, विरोधी पक्ष नेता, ही सगळी जी काही पदं मिळालेली आहेत माझ्यासकट इतर खूप लोकांना, ती केवळ आणि केवळ शिवसेना या चार अक्षरांमुळे, आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादामुळे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वामुळे.
म्हणून डोळ्यात आज आनंद अश्रू साठले.
आनंद.
तर मित्रांनो, आपण बघितलं एकनाथ शिंदे काय म्हणाले की मी जो आहे तो उद्धव ठाकरे यांच्यामुळेच शिवसेना या अक्षरामुळे, परंतु त्यांनी भाजपासोबत जाऊन काय मिळवलं? जे शिवसेनेत स्वाभिमान आणि इज्जत होती ती दुसरीकडे आहे का? तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे हे चुकले आहेत का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.